आकाशवाणीचं हे पुणे केंद्र प्रसारित करत आहोत सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यातील शिवकालीन किल्ल्यांवरील मंदिरात आदिशक्तीचा जागर सुरू, पाचगणी आणि महाबळेश्वरच्या डेक्कन ट्रॅप्सना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये स्थान देण्यासाठी प्रस्ताव सादर आणि सरकारी शाळांमधील विद्यार्थ्यांच्या कौशल्यवृद्धीसाठी विद्यार्थी समूह स्थापन करणार. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सातारा जिल्ह्यातील शिवकालीन किल्ल्यांवरील मंदिरात आदिशक्तीचा जागर सुरू झाला आहे. प्रतापगड, अजिंक्यतारा, औंधची यमाई, मांढरदेवची काळूबाई, देऊर इथली मुधाई या सर्व देवस्थानांमध्ये घटस्थापनेनं नवरात्राला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तव्यानं पावन झालेल्या प्रतापगडावरील नवरात्रात कोकणासह इतर भागातील हजारो भाविकांचा सहभाग असतो. यंदाही या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांसह मशाल आणि दीपमाळा प्रज्वलित करण्याची प्रथा जपली जात आहे. पश्चिम घाटातील पाचगणी आणि महाबळेश्वर इथल्या डेक्कन ट्रॅप्सना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या नैसर्गिक स्थळाला युनेस्कोच्या 8 आणि 10 क्रमांकाच्या निकषांवर आधारित मान्यता मिळण्याची संधी आहे. महाबळेश्वर समुद्र सपाटीपासून सुमारे 1400 मीटर उंचीवर आहे. ब्रिटिश काळात महाबळेश्वर ही बॉम्बे प्रांताची उन्हाळी राजधानी होती, तर पाचगणी हे शहर महाबळेश्वरपासून अवघ्या 19 किलोमीटर अंतरावर 1293 मीटर उंचीवर वसलं आहे. हे दोन्ही भाग ज्वालामुखी खडकांनी बनलेल्या डेक्कन ट्रॅप्सचा महत्वाचा भाग असून जगातील सर्वात मोठ्या फ्लड बेसॉल्ट प्रांतांपैकी एक म्हणून ओळखले जातात. केंद्र सरकारच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली तर महाबळेश्वर पाचगणीतलेही डेक्कन ट्रॅप्सना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट केलं जाणार आहे. महाबळेश्वर पाचगणीतील हे डेक्कन ट्रॅप्स क्षेत्र 1985 मध्ये कोयना वन्यजीव अभयारण्यात समाविष्ट झालं असून 2001 मध्ये याला पर्यावरण संवेदनशील क्षेत्र घोषित करण्यात आलं आहे. आशियातील सर्वात मोठे टेबललँड पाचगणीत आहे. जैवविविधतेच्या दृष्टीनंही हा प्रदेश समृद्ध आहे. उष्णकटिबंधीय पर्जन्यवन, त्याचबरोबर अनेक दुर्मिळ वनस्पती आणि प्राण्यांचं इथं वास्तव्य आहे. कृष्णा, वेण्णा आणि कोयना नद्या या भागातच उगम पावतात. या सगळ्याबरोबर आता डेक्कन ट्रॅप्सना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळण्याची शक्यता निर्माण झाल्यामुळे या परिसराचं पर्यटनाच्या दृष्टीनं असलेलं महत्त्व आणखी वाढणार आहे. जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समावेश असणाऱ्या कास पठारावरील दुर्मिळ फुलांचा हंगाम पूर्ण बहरात आला असून या ठिकाणाला भेट देण्यासाठी राज्यभरातील पर्यटक येत आहेत. या पर्यटकांना पर्यावरणपूरक सफर घडवून आणण्यासाठी यंदा पहिल्यांदाच बैलगाडीसह इतर वाहनांचा वापर वनविभाग आणि पठार व्यवस्थापन समितीकडून करण्यात येत आहे.
गेल्या 15 दिवसात या ठिकाणाला 50,000हून अधिक पर्यटकांनी भेट दिली असून त्यातून सुमारे 50 लाखांचा महसूल स्थानिक वन व्यवस्थापन समितीला मिळाला आहे. सरकारी आणि अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास व्हावा, वैज्ञानिक जाणीवा, चिकित्सक दृष्टिकोन आणि संशोधक वृत्ती निर्माण व्हावी यासाठी जिल्ह्यातील 286 शाळांमध्ये विद्यार्थी समूह अर्थात स्टुडंट क्लब स्थापन करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. त्याद्वारे विद्यार्थ्यांतील कल्पकता, कौशल्य चिकित्सा, वैज्ञानिक जाणीव, संशोधक वृत्ती वृद्धिंगत केली जाणार आहे. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत शासनाकडून 35% अनुदान मिळत आहे. या योजनेला सातारा जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत जिल्ह्यात 1012 प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. या योजनेत सातारा जिल्ह्यानं राज्यात अव्वल स्थान मिळवलं आहे. जिल्हा वार्षिक योजनेच्या 3.5% निधी नाविन्यपूर्ण योजनेसाठी राखीव ठेवण्यात आला आहे. यावर्षी नाविन्यपूर्ण योजनांसाठी 7.5 कोटींचा निधी उपलब्ध झाला असून यातून विज्ञान प्रदर्शने, साहसी खेळांचं आयोजन, अनाथ मुलांना स्वयंरोजगार प्रशिक्षण, प्राथमिक शाळेतील प्रयोगशाळांचं आधुनिकीकरण, लेक वाचवा अभियान, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी कृषी प्रदर्शनं, तीर्थस्थळांची माहिती देणारे पोर्टल तयार करणं इत्यादी कामं घेता येणार आहेत. यातून 3 कोटींपर्यंतचीच कामं होतील. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेसह दिव्यांग अनुदानात मासिक अर्थसहाय्यात 1,000ची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता लाभार्थ्यांना 1,500ऐवजी 2,500 रुपये मिळणार असून त्याचा फायदा जिल्ह्यातील 15,000 नागरिकांना होणार आहे. तर श्रोतेहो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं वेदांगी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.